तर आज आपण भिजवलेल्या तुरीची उसळ बनवणार आहोत. अगदी चटपटीत अशी ही उसळ आहे. तर मी इथे सहा तासापूर्वी ह्या तुरी पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता छान अशा फुलल्या आहेत. तर आता ह्या कुकरमध्ये आपण टाकणार आहोत. कुकरला फक्त एक सीटी करून घ्यायची, म्हणजे ह्या तुरी छान अशा शिजतात. यामध्ये पाणी टाकायचं. तुरी शिजतील एवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. थोडंसं मीठ टाकून घेते यामध्ये, म्हणजे उसळ छान होते, चविष्ट होते मीठ टाकल्यामुळे. तर आता झाकण लावून आपण हे शिजवून घेणार आहोत. तर आता आपण कुकरची एक सीटी काढून घेतली आहे. यामधली वाफ सर्व बाहेर काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता तुरी शिजल्या आहेत. एवढ्या शिजवून घ्यायच्या, जास्त नाही शिजवायच्या तुरी. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. कडकडीत गरम होऊ द्यायचं तेल. तेल गरम झालं की कांदा टाकून घेऊ आपण त्यामध्ये. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकायचा. कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लवकर परतण्यासाठी मीठ टाकायचं. कांदा लवकर परततो. तर कांदा आपला परतला आहे. त्यामध्ये हळद टाकून घ्यायची. पाव चम्मच एवढी हळद टाकायची. लाल तिखट अर्धा चम्मच. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी अधिक करू शकता. हा घरचा काळा मसाला आहे, तो एक चम्मच टाकायचा. या मसाल्यामुळे खूप छान चव लागते या उसळला. कोथिंबीर टाकायचा फोडणीमध्येच. थोडंसं मिक्स करून घेऊ.
आणि आता ह्या शिजवलेल्या ज्या तुरी आहेत त्या टाकून घ्यायच्या. या तुरीची तुम्ही भाजीही बनवू शकता, मसाल्याची भाजी पण खूप छान लागते. फक्त त्यासाठी तुरी जास्त शिजवायच्या. मिक्स करून घेऊ. मीठ टाकायचं. आपण तुरी शिजवता वेळेसही मीठ टाकलं होतं, त्या अंदाजे मीठ टाका. भरपूर असा वरून कोथिंबीर टाकायचं आहे. तर आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाले छान सर्व तुरींना लागतात. तर मस्त अशी चमचमीत तुरीची उसळ तयार झाली आहे. गॅस बंद करायचा. यामध्ये टोमॅटोही टाकू शकता तुम्ही फोडणी टाकता वेळेसच. खूप छान लागते ही खायला. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. वरून बारीक चिरलेला कांदा टाकायचा, टोमॅटो, कोथिंबीर. तर ही तुरीची उसळ तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच चटपटीत आणि छानशा रेसिपीसह.